महाराष्ट्रभाजप प्रदेशाध्यक्ष आमदार रवींद्र चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीत सांगली जिल्ह्यात भाजपची कोअर कमिटी आणि मंडल अध्यक्षांची महत्त्वपूर्ण रणनीती बैठक पार पडली. या बैठकीत आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत विजय मिळवण्यासाठी संघटन विस्तार, बूथस्तरीय बळकटीकरण, जनतेशी थेट संवाद आणि विकास कार्यातील पक्षाची भूमिका जनतेपर्यंत पोहोचवण्यावर सखोल चर्चा झाली. बैठकीत सर्व उपस्थितांनी विजयाचा दृढ संकल्प व्यक्त केला असून जनसंपर्काची ताकद वाढवण्यावर विशेष भर देण्यात आला. पक्षाच्या संघटनात्मक बळकटीकरणासाठी विविध उपाययोजना राबवण्याचे ठरले. या माध्यमातून पक्ष अधिक मजबूत होऊन निवडणुकीत यश मिळवेल असा विश्वास व्यक्त करण्यात आला. या बैठकीला पालकमंत्री चंद्रकांत पाटील, विटा शहराचे माजी नगराध्यक्ष वैभव पाटील, पश्चिम महाराष्ट्र संघटन मकरंद देशपांडे, आमदार सुरेश खाडे, आमदार गोपीचंद पडळकर, आमदार सदाभाऊ खोत, आमदार सत्यजित देशमुख, सम्राट महाडिक, राहुल महाडिक, संग्राम देशमुख, पृथ्वीराज देशमुख, विक्रम पावसकर यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. महाराष्ट्र भाजपचे नेते चंद्रकांत पाटील, देवेंद्र फडणवीस आणि रवींद्र चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली पक्ष राज्यात संघटन बळकट करण्यावर भर देत असून या बैठकीने सांगली जिल्ह्यातील कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य निर्माण केले आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अग्रणी न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रशांत कांबळे, Agrani News, vita.